साकेगाव येथे मरिमाता यात्रेनिमित्त 12 गाड्या उत्साहात संपन्न. भुसावळ तालुक्यातील साकेगाव येथे ग्रामदेवता मरिमाता यात्रेनिमित्त 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी मरिमाता मंदिराची रोषणाई करण्यात आली होती. 12 गाड्या सुरेश धनगर यांनी ओढल्या, त्यांना गावातील भक्तांनी सहकार्य केले. यात्रेनिमित्त गावात खेळणी, मिठाई व विविध दुकाने थाटण्यात आले आहे. भरपावसातही या उत्सवाला चांगला प्रतिसाद मिळाला. 12 गाड्या दत्त मंदिर ते हनुमान मंदिरापर्यंत ओढण्यात आल्या. यावेळी तालुका पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. संतोष लोणे, Divya Maharashtra News, Sakegaon.